सावरगाव येथील श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ कानिफनाथ या दोन मंदिरांना जोडणाऱ्या रस्त्याचे विस्तारीकरण करणार, अशी माहिती माध्यमांसमोर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते आज बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांसमोर बोलत होते. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव आणि कानिफनाथ देवस्थान मढी या दोन मंदिर देवस्थानांना जोडणाऱ्या रस्त्याचे विस्तारीकरण करण्याचा निर्णय घेणार आहे, असे मत माध्यमासमोर बोलताना सावरगाव येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. येथे यात्रा उत्सव व भाविकांची मोठी गर्दी असते, यामुळे रस्त्याचे विस्तारीकरण करण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. तसेच येथे रोपवे तयार करता आले तर आम्ही गडकरी साहेबांना भेटू आणि त्यांना भेटून रोपवे तयार करता आले तर त्यांच्या माध्यमातून रोपवे करून घेऊ. मराठवाडा असो, विदर्भ असो, उर्वरित मागासलेला भाग असो, या सर्वांचाच विकास करण्याची माझी कार्यपद्धती राहिलेली आहे, असे मत माध्यमांसमोर बोलताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले.
लोकांची आहे, राज्यभरातनं लोक या ठिकाणी येतात. याच्या विकासाला आपण 22 कोटी रुपये मागच्या काळात दिले, त्याचं काम चाललेलंच आहे. आता हा जो रस्ता दोन मंदिरांना जोडणार आहे हा जरा अरुंद आहे आणि इथे खूप मोठ्या जत्रा होतात, यात्रा होतात, दिवस महत्वाचे असतात, त्यामुळे लोकांना ट्रॅफिक जाम होतो, खूप अडचण सहन करायला लागते. म्हणून त्याचा विस्तारीकरणाचा विषय मी या ठिकाणी मांडलेला आहे. आणि त्यासोबत आम्ही हा प्रयत्न करू की इथे एक रोपवे जर तयार करता आले तर आम्ही गडकरी साहेबांना भेटू आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून रोपवे तयार करण्याचा प्रयत्न करू.
या जिल्ह्याचं पालकत्व घेतलं, त्यामुळे विकासाचा अपेक्षा ज्या आहे या भागातल्या त्या अधिक वाढलेल्या आहे.
माझ्याकडे महाराष्ट्राचंच पालकत्व आहे, पण मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रातला मागास भाग असेल, याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं ही माझी नेहमीच पद्धती, कार्यपद्धती राहिलेली आहे आणि तोच प्रयत्न यावेळेस मी करतोय.
दिल्लीच्या निवडणुका झाल्यात, आज मतदानाची प्रक्रिया पार पडली, तुम्ही प्रचाराला तिकडे गेला होता, निकालाची
मला असं वाटतं, मला पूर्ण अपेक्षा आहे की तिथे भाजप निवडून येईल.
जरांगे पाटील आंदोलन करताय.